बाळा, आज तू खूप अस्वस्थ आहेस. कुणीतरी तुझ्याबद्दल काहीतरी वाईट बोललं, कुणीतरी तुझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले आणि तू रात्रभर तळमळत आहेस. अरे, या जगात निंदा कोणाची होत नाही? जो काहीच करत नाही, लोक त्याच्याबद्दल सुद्धा बोलतात. मग तू तर सत्कर्माच्या वाटेवर चालला आहेस. लक्षात घे, जो तुझी निंदा करतो तो प्रत्यक्षात तुझा मोफतचा सेवक आहे. कसं? तू जेव्हा एखादा गुन्हा करतोस किंवा तुझ्या हातून कळत नकळत पाप घडतं, तेव्हा त्याचा हिशोब निसर्गाच्या दरबारात लिहिला जातो. आता हे पाप धुवायचं कसं? तर हा निंदा करणारा माणूस पुढे येतो. तो जेव्हा तुझ्याबद्दल वाईट बोलतो, तुझ्या पाठीमागे तुझी बदनामी करतो, तेव्हा तो तुझ्या कर्मातले काळे डाग स्वतःच्या जिभेवर घेतो. तो स्वतःची पाठी घाण करतो आणि तुझी पाठी स्वच्छ करतो. तो स्वतःचं पुण्य तुला देतो आणि तुझं पाप स्वतःकडे ओढून घेतो. असा दयाळू माणूस तुला जगात कुठे मिळेल? जो स्वतः नरकात जाण्याची तयारी करतोय, पण तुला स्वर्गाची वाट मोकळी करून देतोय. मग अशा माणसावर रागवायचं की त्याची कीव करायची? तू शांत राहा, कारण तुझी बाजू मांडायला मी स्वतः बसलोय. तू म्हणतोस, स्वामी मी एवढी सेवा करतो, जप करतो, मग माझं पुण्य कुठे जातं? बाळा, पुण्य कमवणं सोपं आहे, पण ते टिकवणं खूप कठीण आहे. जेव्हा तू एखाद्याच्या निंदेला रागाने उत्तर देतोस, तेव्हा तू कमावलेलं सगळं पुण्य एका क्षणात जळून खाक होतं. राग हा अग्नीसारखा असतो, तो पुण्याचा साठा जाळून टाकतो. निंदा करणारा माणूस तुला चिथावणी देतो, तुला रागाच्या खाईत लोटण्याचा प्रयत्न करतो. जर तू त्याच्या जाळ्यात अडकलास आणि त्याला प्रतिउत्तर दिलंस, तर तुम्ही दोघेही एकाच पातळीवर येता. मग तुझ्यात आणि त्याच्यात फरक काय राहिला? स्वामींचा भक्त तोच जो निंदेचा चिखल अंगावर पडला तरी स्वतःची शुद्धता ढळू देत नाही. तुझी शांतता हे तुझं सर्वात मोठं हत्यार आहे. तू जेवढं शांत राहशील तेवढं तुझं पुण्य वृद्धिंगत होईल. जो निंदा सोसतो तो माझ्यात विलीन होतो. जो निंदा करतो तो संसारात भटकत राहतो. तुला काय व्हायचंय हे तूच ठरव.
लोक तुझी निंदा का करतात कधी विचार केलायस? कारण तू त्यांच्या पुढे आहेस. कुणीही मेलेल्या कुत्र्याला लाथ मारत नाही. लोक दगड त्याच झाडाला मारतात ज्याला गोड फळं लागली आहेत. तुझी निंदा होते याचा अर्थ असा की तू आयुष्यात काहीतरी महत्त्वाचं करत आहेस. तुझी प्रगती त्यांना बघवत नाही, म्हणून ते तुझ्याबद्दल खोट्या गोष्टी पसरवत आहेत. ज्या दिवशी तुझी निंदा थांबेल त्या दिवशी समजून घे की तू थांबला आहेस. निंदा हा तुझ्या प्रगतीचा पुरावा आहे. पण अनेक लोक निंदेला घाबरून आपलं कार्य सोडून देतात. हीच तर तुझी चूक आहे. तू जर लोकांच्या बोलण्यामुळे तुझं चांगलं काम थांबवलंस तर विजय कोणाचा झाला? त्या निंदा करणाऱ्याचा. त्याला तेच तर हवंय. तू ढिम्म हलू नकोस. तुझं कार्य हेच त्यांना दिलेलं उत्तर असावं. सिंहाच्या चालीवर जेव्हा कुत्री भुंकतात तेव्हा सिंह मागे वळून बघत नाही. तो आपल्या डौलदार चालीने पुढेच जात राहतो. तू स्वामींचा सिंह आहेस. या कोल्ह्यांच्या ओरडण्याला घाबरू नकोस. बाळा, हा कर्माचा खेळ खूप सूक्ष्म आहे. कधी कधी तू विचार करतोस की मी कोणाचं वाईट केलं नाही, मग हे लोक माझ्या मागे का लागलेत? कदाचित पूर्वजन्मी तू कुणाचं तरी मन दुखावलं असेल आणि आज तो हिशोब पूर्ण करण्यासाठी ती व्यक्ती तुझ्या आयुष्यात आली आहे. हा निसर्गाचा नियम आहे. जे पेरलंय तेच कापावं लागेल. पण आता तू काय करू शकतोस? तू जर आज त्याला उत्तर दिलंस तर हे लेणं देणं पुन्हा पुढच्या जन्मापर्यंत ओढलं जाईल. तुला हे चक्र संपवायचं नाही का? जर संपवायचं असेल तर आज जे काही तुझ्या वाट्याला येतंय ते शांतपणे स्वीकार. ती निंदा आनंदाने पिऊन घे. जेव्हा तू कोणतंही प्रतिउत्तर न देता शांत राहतोस तेव्हा ते कर्म तिथेच भस्म होतं. तू मुक्त होतोस. निंदा करणाऱ्याला त्याचं फळ काळानुसार मिळेलच, पण तू मात्र त्या कर्माच्या पाशातून सुटशील. कोणाचंही देणं बाकी ठेवू नकोस, कारण माझ्या दरबारात हिशोब चुकता केल्याशिवाय कोणालाच मोक्ष मिळत नाही. शेवटी एक सांगतो, तू कोणाची भीती बाळगू नकोस. जगाने तुला वाळीत टाकलं तरी चालेल, पण तू माझ्या हृदयात आहेस हे विसरू नकोस. लोकांच्या बोलण्याने तुझं नशीब बदलत नाही.
तुझं नशीब माझ्या हातात आहे. जोपर्यंत मी तुझा हात धरलाय तोपर्यंत या विश्वातली कोणतीही शक्ती तुझं नुकसान करू शकत नाही. तुझी निंदा करणाऱ्यांसाठी प्रार्थना कर, कारण त्यांना माहिती नाही ते काय करत आहेत. ते स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहेत. त्यांना माफ कर, कारण क्षमा करणारा नेहमीच सामर्थ्यवान असतो. आजपासून एक निश्चय कर, कोणी काहीही म्हणो, माझ्या चेहऱ्यावरचं हसू आणि माझ्या मुखातलं स्वामींचं नाव कधीच कमी होणार नाही अशी प्रार्थना कर. तू फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत तुझं काम करत राहा. बघ, हीच निंदा करणारी लोक एक दिवस तुझ्या पायाशी येऊन मस्तक टेकवतील. तोपर्यंत धीर धर बाळा, आता शांत हो. या जगाच्या गोंधळाकडे दुर्लक्ष करायला शिक. तुला माहिती आहे, जेव्हा हत्ती बाजारातून जातो तेव्हा कितीतरी कुत्री भुंकतात, पण तो हत्ती कधी मागे वळून पाहतो का? नाही, कारण त्याला आपली ताकद आणि आपलं ध्येय माहिती असतं. तू सुद्धा तसंच वाग. तुझी प्रगती, तुझी भक्ती आणि तुझं सत्कर्म यावर लक्ष केंद्रित कर. जो दुसऱ्याची निंदा करण्यात वेळ घालवतो तो स्वतःच्या आयुष्याची माती करतो, पण तू मात्र त्याच मातीतून सोन्यासारखा उजळून निघायचा आहेस. आज तुला एक मंत्र देऊन जातो. जेव्हा जेव्हा तुला कोणी काही वाईट बोलेल, जेव्हा जेव्हा तुझा अपमान होईल, तेव्हा डोळे मिटून फक्त एकदा म्हण, हे स्वामी, यांचं भलं करा. तुझ्या या एका वाक्यात इतकी शक्ती आहे की तुझ्या निंदा करणाऱ्यांचं मन पालटून जाईल. जो कोणाचं वाईट चिंतत नाही त्याचं वाईट करण्याची ताकद या ब्रह्मांडातील कोणाकडेच नाही. मी तुझ्या प्रत्येक शब्दाचा साक्षीदार आहे. तुझ्या प्रत्येक अश्रूचा मला हिशोब आहे. तुझे हे अश्रू फुकट जाणार नाहीत. त्यांचा अभिषेक माझ्या चरणी होतोय हे लक्षात ठेव. अरे, ज्याला माझं प्रेम मिळालंय त्याला जगाच्या द्वेषाची काय भीती? लोक तुला काय म्हणतील यापेक्षा तू माझ्या नजरेत काय आहेस याला महत्त्व दे. तू निर्दोष आहेस ना, मग घाबरू नकोस. जगाने तुला वाळीत टाकलं तरी चालेल, पण तू माझ्या कुशीत आहेस. ज्या दिवशी तुला हे सत्य कळेल त्या दिवशी तुला जगाच्या कौतुकाची हाव राहणार नाही. आता इथून उठताना एक नवी उमेद घेऊन उठ. कोणाबद्दलही मनात द्वेष ठेवू नकोस. ज्यांनी तुला त्रास दिलाय त्यांना माझ्या हवाली कर आणि तू मुक्त हो. तुझं पुण्य आजपासून मी सुरक्षित ठेवीन. तुझ्या कर्माचा हिशोब माझ्या अक्कलकोटच्या दरबारात चोख होईल. जा, आता निश्चिंत हो, आनंदी राहा आणि तुझ्या आयुष्याचं मंदिर करायला सुरुवात कर. मी तुझ्या पाठीशी सावलीसारखा उभा आहे, प्रत्येक संकटात, प्रत्येक वळणावर.